लाडक्या बहिणींच्या पाठबळावर राज्यात प्रचंड बहुमतानं महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. त्याला आता वर्ष लोटलं, पण लाडक्या बहिणींचे 1500चे 2100 रुपये करू हे सरकारनं दिलेलं आश्वासन कधी पूर्ण होणार असं म्हणत विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सरकारला हे सांगावं लागलं की लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार? लाडकीला कधी मिळणार 2100 रुपये?
शिंदे साहेबांनीच केलेली आहे 2100 रुपये करणार, तर ते 2100 रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार?
एकनाथ शिंदेंनी काय दिलं उत्तर?
योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार.
2100 रुपये आश्वासन कधी पूर्ण होणार?
तुम्हाला तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना.
राज्य सरकार 2100 रुपये कधी देणार याकडे राज्यभरातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलंय. विरोधकांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता आणि या योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचा मुद्दा अधिवेशनात उपस्थित करून सत्ताधाऱ्यांना खिंडीत गाठलं.
एक मे केसेस करणार का? आणि 1500 रुपयाची आपण घोषणा शिंदे साहेबांनीच केलेली आहे 2100 रुपये करणार, तर ते 2100 रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार?
आम्ही 1500 रुपये लाडक्या बहिणीला आम्ही निधी उपलब्ध करून देऊ असं आपण केलं. आम्हाला आनंद झाला, काही आम्हाला अडचण नाही. मग तुम्ही 2100 जाहीर केलं, त्याचाही आनंद झाला. पण माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या ऐन तोंडावर तुम्ही ही ज्या पद्धतीची घोषणा केली, कुठलाही नियम न पाहता या पद्धतीनं जे काही आता याच्यामध्ये अफरातफर झाली असं तुम्हीच मान्य करताय. मग अफरातफर झाली, योजना तुम्ही सुरू केली, तर गुन्हे दाखल करायची जी भूमिका आहे ती त्या लोकांवर करायची का तुमच्यावर करायची, हा एक प्रश्न आहे.
विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनी लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण फडणवीस सरकारला सत्तेत येऊन वर्ष उलटलं तरी लाडक्या बहिणींना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता काही सरकारनं केलेली नाही. यावरून विधानसभेत विरोधकांनी कोंडी केल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी हे आश्वासन दिलं.
तो लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. जे जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार.
अरे देणार.
योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य वेळी देणार.
खरं तर विरोधकांनी लाडकी बहीण योजनेचा अपात्र लाभार्थ्यांनी लाभ घेतल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. 26 लाख अपात्र महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं. 14,297 पुरुषांनी सुद्धा योजनेचा लाभ घेतला. त्यात 9,526 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनीही योजनेचा लाभ उकळल्याची माहिती समोर आली. या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर प्रश्नांच्या फैरी डागल्या, तर सत्ताधाऱ्यांनी यावर उत्तर दिलं.
माझी मागणी एवढीच आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5136 कोटी 30 लाख रुपयाचा आर्थिक घोटाळा झालाय. तो घोटाळा ज्यांनी केलाय त्याच्यावरती कारवाई काय करणार आहेत? आणि बोगस या ठिकाणी नोंदणी केली त्यावेळी शासनाचे अधिकारी त्याच्यामध्ये जे होते त्यांनी याला जी मंजुरी दिली त्यांच्यावरती शासन काय कारवाई करणार आहे? आणि आर्थिक घोटाळ्याची शासन चौकशी करून ऑडिट करून या संबंधीची श्वेतपत्रिका काढून महाराष्ट्राच्या जनतेला याची माहिती देणार आहे का?
संख्या वाढायला पाहिजे, कमी कशी होते? याचा अर्थ फ्रॉड झालाय, गडबड झाले, भ्रष्टाचार झालाय, चुका झाल्या आहेत. राजकारणाकरता, सगळ्या करता, मतांकरता महाराष्ट्र राज्य लुटण्याचं तुम्ही काम केलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देत नाही म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. चला.
की बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्हाला, तुम्ही जे जे नाही लाडक्या, तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही? लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही? लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही? विधानसभेत दाखवला की नाही? आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल.
विरोधकांच्या या सवालांना राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी उत्तर दिलंय. तसंच ज्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला त्यांच्याकडून ही रक्कम वसूल केली जाणार असल्याची माहिती आदिती तटकरेंनी दिली आहे.
ते 8,000 शासकीय कर्मचारी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये किंवा वेगवेगळ्या शासकीय ज्या काही आपल्या नोकरी असतात त्याच्यामध्ये काम करणारे आणि नियमानुसार ते तशा पद्धतीनं लाभ घेऊ शकत नाहीत. म्हणून या संदर्भातलं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आणि त्याच्या रिकव्हरीचं काम त्यांच्याकडून साधारणपणे गेल्या 5-6 महिन्या.